ते एवढं एवढा डबा आणि ते गाठ्यात असं उभं राहते, पण त्यांच्या त्या चड्ड्या फुल नाही, थंडी मरणाची. ते शाळेतून जर आलं ना, शाळेतून दहा मिनिटं त्याच्या ऐक पाहत होते, ते हसत नाही. ते म्हणतं मी पापच काय केलंय, या भिंग या भंगारांच्या घरात जन्माला आलो मी, अरे मला खेळणं नाही काय नाही. आणि ती आई ना, आई ना पोरगं पळत आल्यावर दप्तर घ्यावं, त्याचा गाल वाढावा, मुका घ्यावा, काय खायला लागते हे त्याला विचारावं. आई शेजारच्या बाईशी गप्पा आणली कशी, आणि त्याला म्हण ते पोर हसत नाही, त्याला वाटतं हसलून रिक्षा जर परत फिरली जाची पाळी येते का काय, हसलेच लोक. आणि मग ती बाई त्याला विचारते, काय शिकवलं बाईनं? डोंबलं शिकवलं बाईनं. काय शिकवती बाई? हे मी एवढ्यांना शिकतोय तरी सुधरा नाही. ती बाई अडीच वर्ष पोरला काय शिकीन? आता माझ्याकडे शिकायला एका वर्गात येते, पहिली ते नदी. शिवाय रोज तीन टाइम, सकाळ दुपार संध्याकाळ, एक नाही करीत मी, तीन करतो रोज. जवळ सापडलं तर चौथंही काढतो आता, एक नाही तीन तास चालू चालू काढतो रोज मोकळे. घालायचं ते शाळेत, त्याच्यामुळे ते पाहिजे नाही, तब्येती नाही, काय नाही काय नाही. आणि ते पुढे शास्त्रज्ञ होणार आहे का? ते टिकले पाहिजे ना शास्त्रज्ञ होईपर्यंत. ते दप्तराला येडे झाले, बोट चाळी चाला ते. आपल्याला कधी घातलं शाळेत? अरे आपल्याला शाळेत घातलं तर गुरुजीला बी वाटत होतो, घ्यावा का नाही बा गडी. गुरुजी म्हणायचे इतका मोठा, आपला बाप म्हणायचा वाढलाय वाढलाय. गुरुजी म्हणायचा जन्मतारीख, आपला बाप म्हणायचा त्याच्या आईला विचारावं लागेल, आपल्या वेळेस काच कॅलेंडर. मग आपल्या आईला विचारलं का हे कधी झालं, मग आपल्या आईचा ठोक टाळा. ज्या साली लय पावसाळा झाला त्या साली थोरला, आणि तो बाप गोड्याला अडकला त्या साली थाकला, तांबड्या गायला काळा गोरा झाला आणि त्या बापाचा गांजा पकडला त्या साली गंगी. गुरुजी म्हणला हे तिथीच कोणत्यापासून आता हे? मग गुरुजी माणसाला पहिल्यापासून डोकं. मग गुरुजीने हे पुढे बसवले माहिती का, एक सहा ते पंधरा सहा, एक सहा ते पंधरा सालच्या सगळे जेवढे जन्मतारख आहेत ते सगळे गुरुजीचे आहेत. मग आता वड्या कुठं सापडतो, तांबड्या गायला काळा गोरा काळा झाला, गुरुजीला गाय समजून सांगायची पाहिजे. त्याच्यामुळे अशी ईडी पोरं जन्माला आली. ती लहान आणि पोरं लय नंगाट राहते, येडपटच ती. एक पोर गेला त्याला म्हैस चारित होतो, म्हैस. एक माणूस गेला आणि त्याला म्हणला, गप्पा हाणता हाणता म्हणला, का रे म्हैस धुती ती का रे, धुती ती की म्हैस? आता याला हा म्हणायचं का नाही म्हणायचं? हे कार्ट काय म्हणायचं त्याला, देत नाही, काढावं लागत.
लई नमुने गेला नव्हे. एक पोरग शाळेत काही बडबड करीत होते, त्याला गुरुजीने सांगितलं उठ, कोणाचा तू? कोणाचा काय घेणं. मग गुरुजी त्याला म्हणले तुझा जन्मदिवस काय? ते कार्ट म्हणलं गुरुवार. आणि ते कार्ट गुरुजीलाच म्हणलं तुमचा? गुरुजी म्हणले रविवार. तुम्हाला खोटं बोलत काय, रविवारी सुट्टी राहते. हम्म त्यांच्या कुठं नादी लागायचा महाराज. अजून जग सुधारायला लई दिवस जाणार आहे, जवळजवळ सुधारणारच. माझ्या श्राद्धाच्या कीर्तनात महिला मंडळात माझं एक वाक्य ऐकायचं, ऐकाल. माझं कीर्तन महाराज म्हणून कधी ऐकायचं नाही, महाराज उलट उद्या मोरते कीर्तन संपलं का मारू नकाच बॉय. फक्त तुमचा मुलगा म्हणून माझं एक वाक्य आज ऐकायचं, ऐकाल. एक उपास करा करू नका, मला काही घेणं नाही. देवधर्म करा करू नका, काही घेणं नाही. पण तुमचा मुलगा म्हणून पायाला हात लावून सांगतो, ईश्वरासारख्या सासू सासऱ्यांना ना मरेपर्यंत घरात माणसाची वागणूक द्या. जगातले सगळे देव तुमच्या घरात येतील. तुम्हाला देवाला जायची गरज नाही. मला एक सांगा, जनाबाईला दळू लागला कारण भक्ती, सखूबाईला खांबाला बांधून राहिला भक्ती. आता पुढे जाऊन सांगा, सखूबाईच्या नवऱ्याची कामं सुद्धा कोणी केली? मग तुम्ही ईश्वरासारख्या सासू सासऱ्यांना, आता मी तुमच्या मुलासारखा आहे, मी शेतकरी, मी म्हणणार नाही ना तुम्ही त्यांची लई ठेवता. संसारी माणसाला ते शक्य नाही. आपल्याला उठून मुलाचा डबा करण्याचे, चार जनावरांचं शेण भरण्याचे, चार भाकरी करण्याचे, दोन कपडे का होईना धुण्याचे, आपण संसारी, आपण काय अशी बिनडोक नाही. तेव्हा आपल्याला हे सांभाळून, मी म्हणणार नाही तुम्ही शेतकऱ्याच्या सासू सासू सासऱ्याला वेळेत चहा द्या, शेतकऱ्यालाच वेळेत मिळत नाही तर तो कुठून देणार. फक्त मी तुमचा मुलगा म्हणून एक सांगेन, तो मागल तेव्हा त्यांना तांब्याभर पाणी, ते मागतील तेव्हा त्यांना चहा द्या, ते झोपतात तिथे जागा झटकून काढा, जिथं झोपतात तिथं तांब्याभर पाणी ठेवा, आणि घरात कुणी पाहुणे आले ना त्या पाहुण्यांदेखत त्यांना चहा देत जा. कमी द्या, कमी द्या, कमी. मी म्हणतो देऊच नका, नुसता कप नाही त्याच्या पुढे. पण म्हाताऱ्या माणसांना आदर दिला ना तर त्यांचा आशीर्वादच कल्याण करेल. त्यांना अपेक्षा नको. तुमच्या मुलीला पाहुणे आले ना, फक्त त्याला ऐकूनच तो येत ना तरी म्हणा आपल्या दिदीला पाहुणे आले बरं का, असं म्हणा. त्याला काही बैठकीला बोलू नका, आणि तुम्ही का ऐकणार ते बोलू नका, पण त्याच्या कानावर नुसतं असं म्हणा तुम्ही पाहुणे आले बरं का दिदीला, त्याच्या गालावरचे हसू वा आणि त्याच्या मनातले शब्द ओळखा, मग कळेल तुम्हाला तो काय सांगणार. तो पुरा म्हातारा असला ना तरी तो काय म्हणणार माहिती का, पाहू दे येऊ द्या, पण कसे काय चौकशी करून घ्या, हे तुम्हाला नाही जमणार, त्याला जमेल.
तो वयानं जरी म्हातारा असला तर अनुभव श्रेष्ठ. तो पहिला म्हणत कुठले कुणाचे, त्याची आई कुठली, पाहुणे कशी काय. हे श्रीमंत माणसाचं नसतं, गरीबाला महत्वाचं आहे. श्रीमंताचं जाऊ द्या, श्रीमंताचा आणि इज्जतीचा काही संबंध नसतो. त्यांची आली काय आणि गेली काय, त्यांची पोरगी पळून गेली तरी ते म्हणत्या बदलत्या काळानुसार. आणि मुलीने घेतलेला निर्णय तसा योग्य आहे. एवढं काय वायात पोरग नाही, ते बरं आहे. ते माझ्या दहावीलाच ध्यानात आलं तर बरं आहे. तशी त्याची आई मागं लागून येईल पण बरं आहे. त्याची तशी तशी त्याची बहीण पळून जाईल पण पोरग बरं आहे. थोडी पेतय बितय पण. आणि समाजात अस्तित्व टिकवायचं म्हणजे बरं आहे, मरा मग. गरीबाचं जर काय झालं, अहो ती खानदान कशी. श्रीमंत आहे ना फक्त दबावावर जागा त्या मारा, नाही तर आचरण हा त्यांचा विषय नाही. त्यांच्या गाडीने कधी माळा नाही, काही नाही, काही लाल डोळे, पाच वाजले का हातात काळी पिशी, दोन चार कुत्री त्याच्या मागं, पिशी नेली कुत्र्यानं, लिंबूच घेऊन आला. काय उपयोग? पार्वतीने चार गुरुवार केले, शंकर पिऊन आला. काय उपयोग? पार्वतीचा दणका उठला, दुर्गे दुर्गट भारी तुझून संसारी, शंकर आला काळ्या पिशीत माता नाही. बायकोला म्हणतो कपून टकून कपून, पिशीत नेली कुत्र्यानं, काय करते? आणि दुसरं वाक्य मुलींसाठी सांगतो, पोरीनो आयुष्यात तब्येती कमवा, कराटे शिकवा. कराटे शिकलं पाहिजे, पुरीकडे दोन चार डाव पाहिजे. म्हणजे एका विषयात नापास झाली तरी चालेल, काय कुठं नोकरी नाही. हा मस्तपैकी एखादं शस्त्र बिस्त्र वापरता आलं पाहिजे. साडेसात वाजता जरी पोर सिन्नर स्टँडवर उतरली ना, दीड किलोमीटर डेअरिंग मध्ये घरी आली पाहिजे. हा बापाला ना आईला काळजी नाही वाटली पाहिजे. दोन तीन पोरांनी छेड काढली ना पोरीनं, तुम्ही एकाच्या जर ठेवून दिली ना, दोन सापडा दिसत नाही, ते एकाच्या ठेवून द्यायची नाही का, दोन कवाय गायब. नाही तर तुम्ही त्यालाच म्हणा मग म्हणा. आणि दुसरं वाक्य, आपला बाप कधी गल्लीने खाली वर मान काढून चालला नाही पाहिजे. गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा. या मात्या मा भावपूर्ण श्रद्धांजली. मी तुमचं तुम्हाला बोललंच पाहिजे, फक्त मी किती बोललो तरी तुम्ही सुधरायचं नाही. अशी जिरवा माझी म्हणजे झाला कार्यक्रम. एकदा प्रेमानं भजन करा. विठ्ठल.